महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
आईच्या पार्थिवापाशी उभं राहून एक मुलगी शब्द देते आणि काही वर्षांनी तो शब्द ती पूर्ण करते. ही गोष्ट आहे सोलापूरच्या अलका कांबळेची, जिचं यश केवळ तीच नाही तर अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. दक्षिण सोलापूरच्या अलका कांबळे हिने प्रतिकूलतेवर मात करत अखेर सरकारी नोकरी मिळवून दाखवलीच. आईच्या पार्थिवाजवळ दिलेला शब्द तिने खऱ्या अर्थाने निभावला. सोलापूर जिल्ह्यातील बोरामणी गावातील अलका कांबळे यांचं जीवन संकटांनी भरलेलं होतं. वडिलांचं छत्र लवकर हरपलं आणि काही वर्षांनी अपघातात आईचा मृत्यू झाला. आईच्या अंत्यसंस्कारावेळी अलकाने एक शब्द दिला, सरकारी नोकरी मिळवून आईचं स्वप्न पूर्ण करेन. आईच्या निधनानंतर अलका तिच्या भावंडांसह मामाकडे राहायला आली. कठीण परिस्थितीत अलकाने शिक्षण आणि स्पर्धा परीक्षा या दोन्ही गोष्टी चालू ठेवल्या.
मी राहणार प्रॉपर बोरामणीची आहे. मग <clears throat> आई वडील एक्सपायर झाल्यानंतर आम्ही इथं आलो राहायला मामा मामीजवळ. मग मी तेव्हापासूनच स्पर्धा परीक्षा करायचं ठरवलेली. मग ह्याच्या अगोदर मी पोलीस भरती वगैरे करायची असं. तिथून 1-2 मार्कांनी वेटिंगला बसल्यानंतर मग BMCचे फॉर्म निघाले. मग त्याच्यामध्ये मी फॉर्म भरले सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये. डिसेंबरमध्ये माझी एक्झाम झाली आणि मग काल माझा रिझल्ट लागला आणि 200 पैकी 173 मार्काने माझा रिझल्ट लागला. की आता ह्या वेळेस माझे आई वडील पाहिजे होते आणि माझ्या आईची एवढी इच्छा होती की माझ्या मुलींना किंवा माझ्या मुलांना नोकरी लागायला पाहिजे. माझी आई शिकलेली नव्हती, पण तिला शिक्षणाचं महत्त्व माहिती होतं. आम्हाला लहानपणापासूनच ती सांगत होती की बाबा शिका, मोठे व्हा. कारण आमचे दुसरे मामा वगैरे आहेत ना, भरपूर शिकून नोकरीला आहेत सगळे. मग आमच्या आईचं स्वप्न होतं की तुम्ही पण त्यांच्यासारखं बना शिकून, आणि शिक्षणाने माणूस नेहमी पुढेच गेलाय. त्यामुळे ती स्वतः शिकलेली नव्हती, पण आम्हाला नेहमी शिक्षणासाठी प्रोत्साहन करत होती.
अलका कांबळेची ही कहाणी केवळ वैयक्तिक यशाची नाही, ती आहे धैर्य, जिद्द आणि कुटुंबासाठी झगडण्याची. कठीण प्रसंगातही हार न मानता आईला दिलेला शब्द तिने पाळला.
हा, सगळ्यांसाठी एकच सांगायचंय की आपल्याला किती पण अपयश आले तरी आपण खचून जायचं नाही, प्रयत्न करायचं, आज नाही तर उद्या. मी पण अशीच भरपूर एक्झाम मधून फेल झालेली आहे. मी पण हे सगळ्या गोष्टी फेस करूनच इथे आले. पण एवढंच की आपल्या अपयशाने आपण थकून न जाता आपण पुढे आपली वाटचाल चालूच ठेवायची.
आज ती सरकारी सेवेत रुजू झाली आहे, पण तिचा खरा विजय म्हणजे संकटापुढे न झुकता पुढे जाण्याची तिची वृत्ती. आणि म्हणूनच अलका कांबळेचं यश अनेक तरुणांसाठी आशेचा किरण ठरतंय.